नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या दिवस खूप छान सुखाच्या आनंदाच्या जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पहा, अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. बोलता बोलता मार्गशीर्ष हा महिना संपत देखील आलेली आहे. मार्गशीर्ष हा महिना अतिशय पवित्र असून ह्या मार्गशीर्ष महिन्यात येणारे गुरुवार अतिशय जास्त महत्त्व आहे आणि म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचा व्रत करून लक्ष्मीच्या पूजा केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार हा महालक्ष्मीला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित आहे. यामुळे या या दिवशी विष्णूचे देखील पूजा केलं जातं. आपल्याला आज हे लक्ष्मीनारायणाच्या एका चित्र पूजा करायचे आहे. या दिवशी लक्ष्मीनारायण व्रत तत्व हे पृथ्वीवरती जास्ती प्रमाणामध्ये जागृत असतो आणि यामुळे या काळात केल्या उपाय सेवा हा खूप प्रभावी ठरत असतात. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवाराच्या व्रत केल्याने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घरात सुख शांती समृद्धी ही नांदत असते. तसेच ह्या व्रताच्या प्रभावामुळे घरातल्या संकट, अडचणी, अडथळे हे देखील दूर होतात आणि येणारे नवीन वर्ष हे आपल्याला सुखाच्या आणि समाधानाच्या आनंदाच्या आनंदाच्या असतो. या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी आणि भगवान विष्णूच्या पूजा केल्याने सर्व इच्छा मनोकामने पूर्ण होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतो. त्याच्याबरोबर आपल्या हातून घडलेली वाईट कर्म, पाप हे देखील नष्ट होतात. मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवार हा अतिशय महत्त्वाचा असून या दिवशी व्रतासोबत आणि महालक्ष्मीसोबत पूजा सो पूजासोबतच काही प्रभावी उपाय सेवासुद्धा केलं जातं. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवार संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू घरातली भांडणे, कटकटी, वास्तुदोष, पितृदोष, नजरबांध, अडचणी नष्ट होऊन सात पिढ्यांच्या दारिद्र्य नष्ट होईल. घराच्या, मुलाच्या, पतीच्या अगदी भरभरून प्रगती होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जळायची आहे, हा उपाय कधी करायचे आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आज या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहोत.
त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातली चौथा गुरुवारी संध्याकाळी करायचे आहे. संध्याकाळी आज या सहा नंतर आज रात्री बा सहा नंतरच्या रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्ही घरीच असेल, तुमच्याकडे वेळ नसेल तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत तुम्ही कराय जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेत आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. हा ती तिन्ही संजय संजय वेळी असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्ती प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळामध्ये तुम्हाला शक्य असेल तर याच्या वेळामध्ये तुम्ही हा उपाय करा आणि जर साडेनऊच्या पर्यंत तुम्ही शक्य झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवार व्रत केला नसेल तरी तुम्ही हा उपाय जो आहे तर करायचा आहे आणि त्याची त्यांनी मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवाराचा व्रत केला आहे, ज्या घरात व्रत केला गेला आहे त्यांनी हा उपाय आवर्जून न चुकता करायचा आहे, कारण या दिवशी आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म रूपात वास करत असते आणि म्हणूनच तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हे काही प्रभावी उपाय जो आहे तर ते करायचे असतात. जर संध्याकाळी आपल्या घरात हा एक उपाय केला जर केला तर कापुरासोबत ही एक वस्तू जाळा आपल्या घरात जळ जळली तर घरातली वास्तुदोष हा दूर होतो आणि आपल्या घरात वास्तुदोष असेल तर आपल्या कुटुंबातील सदस्यावरती त्यांच्या वाईट परिणाम जो आहे तर ते होत असतो. आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ते होत नाही. तसेच जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल तर घरामध्ये पैसे हे देखील स्थिर राहत नाही आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर ते संध्याकाळी करायचे आहे. कारण बघा, मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणार आहे आणि यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्व मानला जातो आणि म्हणून तर तुम्ही घरामध्ये सतत पैशाची आर्थिक अडचणी येत असलं तर पैशाचे घरा पैसेमध्ये पैसे घरात टिकत नसेल तर सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याचा वेळ येत असतो किंवा तुमच्या एखादी छोटे मोठे उद्योग व्यवसाय आहे तर ते चांगला चालत नाही किंवा घरामध्ये सतत वादविवाद, कलश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोचे असेल किंवा आई मुलांच्या असेल, आलेली पैसे हा सतत आजारपणे मध्ये निघून जात असेल किंवा घरातली मुलाची प्रगती होत नसेल, मुला खूप हट्टीपण करत असेल, उद्धटपणे वागत असेल, तर यासारखे सूर्य सर्व समस्या या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. या उपाय आपल्या घरात केल्याने घरातली नकारात्मक ऊर्जाही नष्ट होतो आणि त्यांच्याबरोबर घरात सकारात्मक ऊर्जाही निर्माण होतो. आणि जर आपल्या घरामध्ये सकारात्मकही जास्ती असेल तर तिथेच लक्ष्मी ही स्थिर राहत नाही राहते. आणि म्हणून ज्या पण घरात ही एक उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड स्वरूपात लक्ष्मी ही वास करेल. त्या घरातली सर्व संकट, अडथळे, अडचणी शंभर टक्के दूर होतील. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायचे आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा जो आहे ते तुम्हाला लावून घ्यायचे आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वार ह्या उघडू उघडा ठेवायचे आहे. यानंतर न तुम्हाला एक मातीच्या पंती घ्यायचे आहे. मातीच्या पंती तुमच्याकडे नसेल तर कापूर जळायच्या जे भांडे असेल ते देखील दे तुम्ही घेऊ शकता. सर्वप्रथम या भांड्यामध्ये तुम्हाला थोडासा तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ घेताना चांगले या कुठेही तुटलेली फुटलेली असे घेऊ नका. अखंड थोडासा तांदूळ तुम्हाला त्या मातीच्या पंतीमध्ये किंवा कापूर जळायच्या भांड्यामध्ये ठेवायचे आहे. या आणि याच्याबरोबर तुम्हाला तीन भीमसेन कापूर वडे ठेवायचे आहे. भीमसेना कापूर तुमच्याकडे नसेल तर साधा कापूर घेतला तरी चालेल. आणि या कापुरासोबत तुम्हाला तीन हिरवे विलायची ठेवायचे आहे आणि तीन अख फुल फुल फुलाच्या विलाय तीन लवंग ठेवाय अखंड तीन लवा फुलाच्या लवंग ठेवायचे आहे. ह्या कापूर जो आहे तर ते तुमच्या देवघरासमोर तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे किंवा तुम्ही व्रताच्या जी पूजा मांडणी केला असला तर तिथे कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला व्या यावरून दोन ते तीन थेंब शुद्ध गायचा तूप जे आहे तर ते टाकायचे आहे आणि असा हा कापूर तुम्हाला देवघरासमोर प्रज्वलित करायचे आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवती वासुदेवाय नमः हा मंत्राचा जप करायचे आहे. काही वेळाने ते भांडे तुमच्या देवघरासमोर उचलायचे आणि त्याच्या धूर हा संपूर्ण तुमच्या घरामध्ये तुम्हाला फिराई फिरवायचे आहे. तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरवट्यावर सुद्धा तुम्हाला काही वेळासाठी हे भांड्यात नेऊन ठेवायचे आहे. यानंतर पुन्हा उचलून तुमच्या देवघरासमोर आणायचे आहे आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत मला मला याच्या मंत्राचा जप करायचे आहे. या भांड्यामधल्या वस्तू शांत झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये थोडासा पाणी टाकून एखादी झाडाला मुळापाशी टाकून घ्यायचे आहे. तर असे पद्धतीने आपल्याला हा छोटासा उपाय जो आहे तर ते मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी करायचे आहे. जर तुम्हाला घरामध्ये सूतक असेल हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. याच्यासोबत बघा, जर तुम्ही व्रत केला नसलं तर तुमच्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारी पूजा मांडणी नसेल किंवा तुम्ही पूजा मांडणी केलेली असेल तरी संध्याकाळी जेव्हा तुम्ही आरती करणार आहोत तेव्हा तुम्हाला आरती करताना कापूर जाळायच्या भांड्यामध्ये किंवा एखादी प्लेटमध्ये दोन कापूर वडे आणि दोन लवंग ठेवून तुम्हाला लक्ष्मी आरती हे आवर्जून करायचे आहे. आता ज्यांनी मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवार व्रत केला आहे तर ते आरती करताना परंतु आरती करतात परंतु त्यांची व्रत केला केलं नाही याच्यासुद्धा या दिवशी माता लक्ष्मीची आरती जो आहे तर ती करायची आहे. कारण लक्ष्मी ही प्रत्येकाच्या घरामध्ये आलेली असती आणि म्हणून तिला स्थिर ठेवण्यासाठी प्रत्येकाने महालक्ष्मीची आरती हे आहे तर ते आपल्याला घरामध्ये करायची आहे. त्यांच्याबरोबर संध्याकाळी हे दोन उपाय करायच्या अगोदर तुम्हाला दिवसभरामध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय करायचे आहे. हा उपाय देखील तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. तर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर जे उंबरवटा आहे तर त्या उंबरवट्याला हळदीचे लेपन जे आहे तर ते करायचे आहे. हळदीचे लेपन कसं करता करतात हे सम सर्वांच्या सर्वांनाच माहिती आहे. तर उंबरवट्यावर हळदीचे लेपन करून घ्यायचे. यानंतर ना उंबरवट्याला डावे आणि उजवे बाजूला तुम्हाला महालक्ष्मीच्या पावले काढायचे आहे आणि तुम्ही कुंकुवाने किंवा संगोळीने काढलं तरी सुद्धा चालेल. यानंतर ना उंबरवट्याला मधोमधी तुम्हाला कुंकुवाने एक स्वास्तिक काढायचे आहे आणि ह्या स्वास्तिक या दोन साईडला तुम्हाला आठ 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 ठिंब घेऊन आहे टाकायचे आहे. ठिंब हे माता लक्ष्मी प्रतीक आहे, अष्टलक्ष्मीचे प्रतीक आहे. आता ठी ठिंब काढताना स्वास्तिकाच्या एक साईडला चार कुंकुवाच्या ठिंब घ्यायचे आहे आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला चार ठिंब घ्यायचे आहे. असे तुम्हाला आठ कुंकू आणि टिंब हे आहेत तर परंतु तर तरच मुख्य प्रवेशद्वारावर उंबरवट्यावर घ्यायचे आहे. अष्टलक्ष्मीच्या आपण पावले काढू शकता नाही म्हणलं अष्टलक्ष्मीच्या प्रतीक म्हणून ही आठ ठिंबू जे आहेत ते आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर उंबरवट्यावर आवर्जून काढायचे आहे. कारण अष्टलक्ष्मी आशीर्वाद आपल्या घरात असणं हे खूप महत्त्वाचे आहे. जर अष्टलक्ष्मी ही आपल्या घरात प्रसन्न असेल तर आपल्या घरामध्ये सतत खूप प्राप्ती हो सुख प्राप्ती होतो. तसेच उद्योग व्यवसाय हा व्यवस्थित चालतो. घरातली अडचणी दूर होतात. घरात धनधान्य संपत्ती पैसे हा कधीही कमी पडत नाही. म्हणून तुम्हाला हा एक उपाय देखील उद्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचे गुरुवारी करायचे आहे. याच्याबरोबर तुम्हाला स्नान करत करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि कापूर कापूरवडा जे आहे तर ते टाकायचे आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचे आहे. यामुळे मासिक मासिक तणाव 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 हा कमी होतो, मानसिक तणाव हे कमी होतो. घरामध्ये आर्थिक अडचणी असतील तर त्या देखील दूर होतात. घरात पैशाच्या अडचणी या येत नाही. त्याच्याबरोबर हळदी टाकून आपल्याला कुंकू कुंडल कुंडलीतला गुरु गुरुग्रह हा मजबूत होतो. यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतो. तसेच तुमच्या घरात यांना अग्नी आग्नेय आग्नेय कोपऱ्यामध्ये दोन लवंग आणि दोन कापूरवड्या तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातले शेवटच्या गुरुवारी संध्याकाळी आवर्जून जाळायचे आहे. यामुळे ते घरातली आर्थिक अडचणी जे आहेत ते दूर होतात. याच्याबरोबर जर घरात सतत नवरा बायकोच्या भांडणं होत असेल तर दोघांच्या त्याच्याबरोबर घरामध्ये आर्थिक आर्थिक अडचणी तर ह्या देखील दूर होतात. घरात पैशाच्या अडचणी या येत नाही. याच्याबरोबर हळद टाकाईन टाकणे आपल्या कुंडलीतल्या ग्रह आहे मजबूत होतात. त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतो. तसेच तुमच्या घराच्या आग्नेय कोपऱ्याला दोन लवंग आणि दोन कापूर वडे मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी संध्याकाळी आवर्जून क टाकायचे आहे. यामुळे घरातली आर्थिक अडचणी या आहेत ते दूर होतात. याच्याबरोबर जर घरात सतत नवरा बायकोच्या भांडणं होत असेल तर दोघांच्या दोघांच्या पटलं पटत नसले तर कोणत्याही गोष्टी बोलायच्या गेल्या बोलणं बोलायला गेल्यानंतर न त्याच्या रूपात या भांडणामध्ये होत असेल तर ह्या दररोज संध्याकाळी तुम्हाला दोन कापूरवडा आणि दोन लवंग जाळून माता लक्ष्मीच्या आरती करायची आहे. आणि हा आरती दोघांनीही करायची आहे. यामुळे दोघांमध्ये वाद वाद हे जो आहे तर दूर होतात. हे अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. हे मा हे आवडत असलं तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया असंच एक एक पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.